तर हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर मी ना आत्ता पलंग झटकला, तुम्हाला दाखवते किती ही आपली ही गादी झटकली, ते तिच्यातून किती धूळ निघाली तुम्हाला दाखवते मी. तर चला तुम्ही नक्की बघा.
Obsidian.
एवढी धूळ निघाली ना प्रमाणाच्या बाहेर, बघायचं कामच नाही, खूप कचकच कचकच होती. आणि इथे ना इथं झाडझूड वगैरे करून घेते मी. इथं गादी वगैरे झटकली, तुम्ही बघू शकता एवढी कचकच निघाली, कारण की मी ना 15 दिवस गावी होते ना, त्याच्यामुळे माहिती आहे आता. आणि घरासमोर ना मातीचा रोड आहे, तर सगळी ती धूळ उडाली की घरात येत राहते, घरात येत राहते. तर मग आज मी ना गादी झटकायला काढली, तेवढी धूळ निघाली, डायरेक्ट सुपली बस माती निघाली, नुसता नुसता फुफाटा आहे. तुम्हाला दाखवते मी समोर. आणि आज ना पिलूला काय जेवायला बनवा ना, माझं डोकंच काम नव्हतं करत. पण मग मी काल त्याला ना विचारून हे बनवलं होतं, म्हटलं तुला मेथी पुरी बनवू का, म्हणे नको. आणि मग त्याला विचारून टोमॅटोची चटणी केली, तर काल त्याने टोमॅटोची चटणी पण नाही खाल्ली. रोज मी त्याचा टिफिन आल्यावर चेक करते ना, आणि तो जेवत म्हणजे आधी त्याला घरून जेवण पाठवते मी, थोडंसं 1-1.5 पोळी देत असते, तर एक अर्धी पोळी त्याची घरी येत राहते. तर मग मी ना त्याला विचारलं, मग तो खात नाही ना. मग मी आज काय केलं, म्हटलं आता हे आवरते पटपट. आणि मग केव्हाच विचार करत होते काय करू काय करू, लक्षातच येत नव्हतं. पण घरामध्ये ना थोडीशी किचनवरती आपल्या फ्रीजमध्ये हे होती थोडीशी मेथी, तर मग म्हटलं त्या मेथीच्या पुऱ्या वगैरे करते आणि मग त्याला टिफिनमध्ये देते, म्हणजे जेणेकरून त्याला <clears throat> म्हणजे खाऊन बघितल्यावर त्याला आवडेल. मग म्हटलं पुरी तर करेल, पण त्याच्यासोबत काय देऊ, लोणचं, आणि म्हटलं खोकला येईल, थंडी वगैरे असते ना त्याच्यामुळे. तर मग म्हटलं कढी वगैरे बनवते. मग फ्रीजमध्ये दहीची पुडी होती, आणि मग मी त्याची कढी वगैरे त्याला बनवते आणि हे करते. आधी सर्वात आधी घर वगैरे झाडून घेते. आणि तर आज ही ना सर्व 15 दिवसाची धूळ होती घरामध्ये, कारण की मी तिकडं गावी गेलेली होती ना, माझी आजी म्हणजे आजीची जाऊबाई असते ना, त्या एक्सपायर झाल्या होत्या. तर अर्जंटली फोन आला, तर मग जावंच लागलं. किती गेले तर समजा हे ना कसं म्हणताना सुखात नाही गेलं चालतं पण दुःखात. आणि कसं आजी म्हणजे हे एक कमी माझ्या आजीवरूनच सांगू शकते की काय राहतं.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि मी ना तुम्हाला आता प्रत्येक एक एक व्हिडिओचे ना माझ्या घरात जेवढ्या काही वस्तू आहे ना, मी त्या कशा कशा जमा केल्या तुम्हाला नक्की व्हिडिओ करून सांगाल. तर नक्की तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता बघूया पुढे काय, म्हणजे परत तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि शेअर करा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. तर तुम्ही आता इथं बघू शकता कचरा वगैरे किती निघत आहे, कारण की एवढं कचकच होत ना. <clears throat> आणि पिल्लूच्या पप्पांनी काही झटकलं नाही वाटतं पलंग. आणि कसं आहे, आपण लेडीज जात जेवढं घरात साफसफाई किंवा जेवढं लक्ष देतो तेवढं जेंट्स कसं काय करणार, त्यांना त्यांचा जॉब वगैरे असतो ना, त्याच्यामुळे. मग मी तिकडनं आली आणि एक दोन दिवस आराम वगैरे केला आणि म्हटलं चला आता गादी वगैरे बघते काय. तर पलंगवरती पण एवढी धूळ होती, एवढी धूळ होती, त्याचं काही मी शूट नाही केला, पण नंतर झाल्यावरती दाखवते तुम्हाला. <clears throat> मग म्हटलं हे गादीवर झटकून घेतली पूर्ण, ही एवढी माती गादीमधली अजून जर कधी झटकली ना तर पूर्ण 2-3 सुपल्या माती निघेल, एवढी धूळ झाली त्या गादीमध्ये. तर आज बघते तिला झालं तर उन्हात टाकते, नाही तर मग हे करेल. तर आता तिथे सर्व काने कोपरे, कारण की रोड मातीचा असल्यामुळे ना फारच धूळ येते घरात खाली. आणि सगळ्यात फर्स्ट नंबरला घर माझंच आहे ना, तर ते उडालं की डायरेक्ट घरात ते कशी येते काय, ते हवा पण नाही राहत एवढी. पण आता काय सांगू, आपण पण घरात ये जाय करतो तर आपल्या पायाच्या साहाय्याने माती पण घरामध्ये येते ना. एवढी सारखी नुसती कचकच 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 लागत राहतो, किती झाडा काही करा. तर चला तुम्ही बघा संपूर्ण व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आज मला बनवायचे आहे पिल्लूसाठी पुऱ्या, तर तुम्ही नक्की बघा. बघू शकता तुम्ही किती कचरा आहे, धूळच येते पूर्ण. इथे बनवली मी पुरी आणि कढी.
आज इथं मी बनवली
आज आता पिल्लूला न विचारता बनवलेलं आहे. त्याला आधी जेवू घातलं पोटभर, म्हटलं तू जेवण कर. त्याला गरम गरम पुरी आणि कढी दिली तर तो जेवला आणि त्याला तिथे टिफिनमध्ये 2 पुऱ्या देत आहे आणि थोडीशी कढी, आणि त्याला स्कूलमध्ये नेऊन सोडते. <coughs> नंतर परत त्याला आणायला 5 वाजता जावं लागतं. इथून 1-1.5 किलोमीटर आहे, 1 किलोमीटर तरी सहज येईल. 1 किलो म्हणजे 15 मिनटं झाला आणि 15 मिनटं यायला अर्धा तास लागतो मला.
चला आता
आणि घाई असते आणि गाड्यांची गर्दी असते ना, तर खूप सांभाळून चालावं लागतं.
प्लेट.
छोटासा मुलगा राहतो सोबत, त्याला पण व्यवस्थित बघायचं, बरोबर न्यायचं आणायचं.
आता उद्या नको.
हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. आज ना माझे एवढे पाय पेन करत आहे, एवढे पाय दुखत आहे, बापरे, बघायचं काम नाही.
आणि आज ना एवढं थकल्यासारखं होते मला, बापरे, बघायचं काम नाही. थकल्यासारखं म्हणजे सकाळी पण मी पिल्लूला शाळेत सोडायला जात होते तर एवढे पाय पेन करत होते, बापरे, बघायचं काम नाही. आणि आता मला परत आता पिल्लूला आणायला जायचं, नंतर तिकडून आल्यावर स्वयंपाक. आज नुसतं एवढं अंग दुखत आहे ना सकाळपासून, हे असं थंडीमुळेच होतं ना. आणि मला परत एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत, तर मी ते प्रत्येक लवकरच नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत असाच सपोर्ट करत राहा आणि काय बोलायचं समजून घ्या. काय समजून घ्या म्हणजे हेच की सपोर्ट करा, बस एवढंच. चला, भेटते मी नंतर तुम्हाला.